महाड व्यापारी व CAIT अध्यक्षांमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. महानगरपालिका अग्निशमन दल अधिकारी गणेश पाटील यांचा व्यापारी वर्गाकडून सन्मान. महाड शहर व्यापारी असोसिएशनतर्फे तालुक्यातील सर्व व्यापारी बांधवांची एक बैठक Confederation of All India Traders संस्थेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सचिन नवगुणे यांच्यासोबत नुकतीच आयोजित करण्यात आली होती. शनिवार 27 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता श्री वीरेश्वर मंदिर, महाड येथे झालेल्या या बैठकीत व्यापाऱ्यांच्या विविध समस्या व प्रश्नावर चर्चा करून त्यांना मोलाचं मार्गदर्शन यावेळी नवगुणे यांच्यामार्फत करण्यात आलं. यावेळी प्रामुख्याने शहरात बाहेरील फेरीवाल्यांचे होणारे अतिक्रमण आणि त्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होणारा परिणाम याच्यावर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे GST, cess, VAT व इतर अन्य प्रकारच्या व्यापारी व व्यावसायिक समस्यांवर देखील सविस्तर चर्चा करण्यात आली. व्यापाऱ्यांची एकजूट हीच ताकद असल्याचं सांगत आपली एकजूट दाखवणं गरजेचं आहे. तसंच कोणत्याही प्रश्न व समस्यांसाठी कागदोपत्री व्यवहार व पाठपुरावा करणं आवश्यक असून सर्व समस्यांसाठी असोसिएशननं प्रशासन तसेच संबंधित विभागाशी रितसर पत्रव्यवहार करावा, असा सल्ला सचिन नवगुणे यांनी यावेळी उपस्थित सर्व व्यापाऱ्यांना दिला. यावेळी व्यासपीठावर नवगुणे यांच्या समवेत CAITचे सदस्य, पुणे येथील व्यापारी संतोष राऊत व महाड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्तव्यदक्ष फायरमॅन गणेश पाटील उपस्थित होते. महाड शहरातील भीषण पूर परिस्थिती व अन्य आपत्कालीन समयी नागरिकांसह व्यापाऱ्यांना देखील सातत्याने धीर व सूचना देणारे गणेश पाटील यांचा त्यांनी केलेला महत्त्वपूर्ण सामाजिक योगदानाबद्दल व्यापारी असोसिएशनतर्फे यावेळी यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. महाडकरांसाठी संकटकालीन मदत, समस्या व सेवेसाठी सदैव तत्पर राहणार असल्याचं सांगत पाटील यांनी व्यापारी वर्गाने केलेल्या त्यांच्या सन्मानाबद्दल असोसिएशनचं मनस्वी धन्यवाद मानले. यावेळी व्यापारी असोसिएशनतर्फे अध्यक्ष संजय मेहता यांसह बहुसंख्य व्यापारी बांधव उपस्थित होते.
प्रथमतः सचिनजी नवगुणेंचं मी इथे आभार मानतो. महाडचा व्यापारी हा कायम क्रांतिकारक विचाराचा आहे आणि महाड हे वेळेबरोबर चालणारं शहर आहे. तर आत्ता आम्हाला नवनवीन ज्या संकल्पना व्यवसायामध्ये येऊ पाहत आहे की ज्याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग असेल, मेटाचं व्हॉट्सअप ग्रुप बिझनेस असेल किंवा वेळोवेळी व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करून सेमिनारच्या माध्यमातून व्यापाऱ्यांचं मॉरल कसं वाढवता येईल याचा जो विचार करण्यात आला, नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरून व्यवसाय इथला वृद्धिंगत कसा होईल याचा विचार करण्यात आला. तसेच कायदेशीर जी प्रावधानं आहेत ते प्रावधानांमध्ये आम्हाला व्यवसाय कसा वाढवता येईल ह्याचाही विचार करण्यात आला. तसंच महाड शहर मोक्याचं असल्यामुळे बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांचं अतिक्रमण महाडवर होत असतं आणि ते अतिक्रमण थांबवण्यासाठी कायदेशीर प्रावधानांचा काय उपयोग आणि कसा उपयोग होऊ शकतो याचाही आज विचार विनिमय करण्यात आला. वेळोवेळी महाडचा व्यापारी हा एकत्र राहून इथे व्यापार समृद्ध कसा होईल ह्याचीच आम्ही कायम पूर्तता करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु महाड शहरामध्ये जे विनापरवाना, कुठलीही शासकीय परवानगी न घेऊन येता जे व्यवसाय करतील त्यांना अड्डल कायदेशीर मार्गाने घडवणार हा आजच्या व्यावसायिक अधिवेशनाचा आजचा भागही होता. त्यामुळे महाडमध्ये व्यवसाय करणाऱ्यांनी निश्चिंतपणे व्यवसाय करावा आणि महाडचा व्यापारी आता एकत्र आलेला आहे आणि तो कायम एकत्र राहील हाच आजच्या परिषदेचा आमचा एकमेव अजेंडा होता आणि तो मला वाटतंय तो परिपूर्णतेकडे जातोय असं आता मला वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बिझनेस मिळाला जातो, सर्वात जास्त GST देश पातळीवरती महाराष्ट्रातनं गोळा केला जातो, निर्माण होतो, परंतु यामध्ये सर्वात जास्त हॅरेसमेंट ही खरोखर महाराष्ट्रामध्ये आहे हे मान्य करावं लागेल. स्थानिक पद्धतीने आता महाडमध्ये आज मी योगायोगाने मिटिंगमध्ये आलो, बरेचसे प्रश्न व्यापाऱ्यांचे जसे इतर शहरांमध्ये तसे महाडमध्ये सुद्धा आहेत. व्यापाऱ्यांना अन्नधान्य प्रशासन असेल, वेट अँड मेजरमेंट असेल, GST असेल, मागच्या बॅटच्या नोटीस असतील किंवा अन्न भेसळमध्ये जे काही नवीन नवीन फास्टॅगचं ट्रेनिंग असेल, असे नवीन नवीन कायदे हे व्यापाऱ्यांवरती लादले जातात. व्यापाऱ्यांना विचारात न घेता गृहीत धरून डायरेक्ट कायदे व्यापाऱ्यांवरती लादल्याचं प्रमाण हे जास्त आहे. परंतु राज्य शासनाची चर्चा करून, केंद्र शासनाबरोबर संपर्क करून आम्ही तेथे मार्ग त्या त्या संबंधित सचिव तर संबंधित मंत्री महोदय यांच्याशी बोलून तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो. सेंट्रलला आमची कमिटी आहे, राज्य शासनाला आमची कमिटी आहे, परंतु स्थानिक पातळीवरती संघटना असणं हे अतिशय गरजेचं प्रमाण आहे. कारण का स्थानिक पातळीवरती ज्यावेळेस काम करत असतो त्या स्थानिक व्यापाऱ्याला ज्या ज्या अडचणी येतात त्या सेंट्रलपर्यंत जात नाही आणि सेंट्रलमधनं जे जे कायदे सँक्शन होतात ते खालच्या व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्याचा दुवा होण्याचं काम नक्कीच आम्ही करत असतो. आणि आता आम्ही मीटिंगमध्ये जे काही प्रश्न उद्भवले त्या प्रश्नांचा अभ्यास करून संबंधित व्यापाऱ्यांना जी काही ताकद लागेल नक्कीच संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहील. आणि इथून पुढे जर व्यापाऱ्यांना कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला, नाहक त्रास द्यायचा प्रयत्न करा, तर 100% संघटनेच्या माध्यमातून रितसर कारवाई करून त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि संबंधित मंत्री महोदयांकडे त्यांची भूमिका मांडून योग्य ते त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.